श्री स्वामी समर्थ. तर इथे तुम्हाला मी आंबाड्याची गावरान पद्धतीने केलेली ही भाजी आणि झटपट होणारी चप चवीला खूप सुंदर अशी लागणारी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा अशा पद्धतीनं. हे बघा, अशी मस्त मुद्दा भाजी किंवा रगडा भाजी असं सगळ्या डाळी मिक्स करून आंबाड्याची भाजी टाकून केलेली ही भाजी आहे. चला तर मग आपण वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला आंबाड्याची गरगटा भाजी करायची आहे. तर इथे मी आंबाड्याचा पाला घेतलेला आहे, बघा, हे स्वच्छ करून घेतलेला आहे. आता ह्याला थोडंसं धुवून घेऊया, म्हणजे क निवडून घेतलेला आहे. एक कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये भाजी टाकून घेऊया. दोन चमचे शेंगदाणे टाकायचे, दोन चमचे तुरीची डाळ टाकायची आणि इथं दोन चमचे हरभरा डाळ बघा भिजत घातली एक पंधरा मिनटं आधी, म्हणजे जरा वेळ लागतो हरभऱ्याच्या डाळीला, ते टाकून घेऊया. चार पाच हिरव्या मिरच्या मी कट करून घेतल्या, ते आपण मध्येच टाकून देणार आहे मी. छोटा चमचा हळद टाकूया, एक चमचा मीठ टाकायचं. आता एक ग्लासभर पाणी टाकून आपल्याला छान असं तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे गरगटा अशी डाळ शिजेल. एक ते दीड ग्लास पाणी टाकून ग्लास हाताने मिक्स करून घेऊया आणि मीडियम टू लो गॅसवर ह्याला दोन तीन शिट्ट्या करून घेऊया. गॅस चालू केलेला आहे इथं मी कुकर ठेवून आता दोन तीन शिट्ट्या करून छानपैकी डाळ आणि आंबाड्याची भाजी शिजवून घेते. कुकरची हवा काढून घेतलेली आहे. आता झाकण खोलून बघूया डाळ शिजली का. हे बघा, छान असं डाळ गरगटा झालेली आहे. आता रवीने फेटून घ्यायचं हे. रवीने डाळ आणि आंबाड्याची भाजी एकजीव करून घ्यायची. जास्त वेळ लागत नाही, खूप छान लवकर भाजी होते आणि चवीला पण छान लागते. पूर्ण असं गरगटा झाले आहे बघा भाजी. मिरची वगैरे सगळं मी असं का मिक्स करून घेतले रवीनं. आता फक्त आपल्याला याला तडका मारायचा आहे. गॅसवर इथे एक मातीचं भांडं ठेवलं आहे मी, तेल लावून घेतलं आहे मधून. आता याच्यामध्ये आपल्याला आवडीनुसार तेल टाकून घ्यायचे. आंबाड्याच्या भाजीला जास्त तेल लागत नाही, तर इथं मी छोटी पळी आहे तेवढं टाकते. खलबत्त्यामध्ये लसण ठेचून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा जिरे मोहरी मिक्स केलेले ते टाकून घ्यायचे. छान जिरे मोहरी फुलं देऊया. तडतड लागली, खमंग भाजले ना की मी आपल्याला लसण टाकायचे. एक चमचा कुटलेला लसण, चार लाल मिरच्या, थोडासा कढीपत्ता, लसण छान भाजू देऊया. लसण छान भाजलेला आहे. आता आपण ही फेटून घेतलेली भाजी आंबाड्याच्या याच्यात टाकून घ्यायची. मिक्स करून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचे, एकदम थोडंसं थोडंसं. इथे मी ह्याच कुकरच्या भांड्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकते. तुमच्या आवडीनुसार थोडी पातळ आणखी पाहिजे असेल तर पातळ करू शकता. कुणाला जास्त घट्ट आवडते, कुणाला पातळ आवडते. थोडंसं मीठ बघून घेऊया आणि एक मिनिटभर ही भाजी उकळी येऊन घेऊया. थोडंसं मीठ लागणार आहे कारण मी आंबाड्याच्या भाजीमध्ये शिजवताना टाकलं होतं. आणखीन एक चमचा इथे टाकते. अर्धा चमचा ज्वारीचं पीठ टाकायचं, कन्या किंवा मी एकदम अर्धा चमचा टाकली आहे. घट्ट होती भाजी, जास्त वापरू नका, चवीपुरतं. थोडं मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने आंबाड्याची भाजी नक्की करून पहा, खूप सुंदर लागते. आणखी कोणत्या डाळी ॲड करायचं असेल तर करू शकता. छान झालेली आहे. थोडीशी आता उकळू देऊया आणि गॅस बंद करून घ्यायचा. एक मिनिट झालेला आहे, गॅस बंद करून घेते. इथे आपली आंबाड्याची भाजी छानपैकी तयार आहे. अशा पद्धतीनं भाकरीसोबत खूप सुंदर लागते. गॅस बंद केलेला आहे मी. मातीचं भांडं असल्यामुळे थोडं गरम राहतं. हे बघा, अशा पद्धतीने ही आपली आंबाड्याची रगडा भाजी म्हणजे गाठा भाजी तयार आहे किंवा मुद्दा भाजी पण म्हणतात त्याला. ही भाजी आपली इथे तयार आहे. चला तर मग नंतर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.